सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आमच्या बाईचं सकाळी सकाळी हे बघा काय काम चाललंय. तिने माझ्याकडून हा पाटा काढून घेतला, म्हणजे पाटा मी ठेवून दिला होता आणि तिला खाली बसता येत नाही, पण तिने म्हटली की मी पाटावरती ठेवून वाटणार आहे. आणि आज मुगाचे वडे घालायचं काम चालू आहे. तर तिने हे बघा डाळ भिजत टाकली होती सकाळीच पहाटे पाच वाजता ही अशी वडे घालण्यासाठी. खरं तर सगळ्या गोष्टी विकत भेटतात, पण माझ्या आईला हे घरचंच करायचं असतं, होत नाही पण घरीच करायचं असतं. आता तिने ह्या ताटामध्ये ही एक एवढी मिरची काढून ठेवली आहे
त्याच्यावर
उद्याच्या वड्यांसाठी, आणि आज एवढ्या डाळीचे वडे घालणार आहे ती. आणि तिला असं खाली बसता येत नाही, डॉक्टरांनी खाली बसायला सांगितलं नाही, दोन्ही गुडघ्यांचे ऑपरेशन झाले, पण तरीही ती खाली बसली आणि तिचं हे काम चालू आहे बघा.
पसरले बाई मग बसले,
आणि हा पुरावा म्हणून मी आता तुम्हा सगळ्यांना ही व्हिडिओ पाठवते. काय म्हटली?
पसरून बसले पाहते का काही बसता येतं का नीट? पसर खाली बा खाली पसरले, खाली पसरले मग लवली झाली मग बसले पसरून.
पसरून बसली, पण तू बसली ना, उठायला किती अवघड आहे. पण आता उठायला किती अवघड आहे तुला.
आता
आता तुझी ही व्हिडिओ सगळे पोरं बघणार आहेत तुझी, बघ दादा ते बघतील, तुला खूप रागवणार आहे. रागू दे,
नको असं नको करू, चाल बंद नको करू, चालू
रागवा बाईला, खूप रागवा मुलांनो. कशी बसली आहे खाली. तर वडे विकतच आणणार आहे, पण बाईने बघा ना स्वतः वडे घालायला सुरुवात करणार आहे ती आज. आणि पाट्यावर किती त्रास असतो करायला. मी सहज आले, पाटा धुवायचा होता म्हणून, तर बाई तोपर्यंत पाटा धुवून अशी खाली बसली होती.
घरचे वडे गोड होत्यात पाट्यावरच्या डाळीचे. मिक्सरमध्ये जर बारीक डाळ करून वडे केले का ते शिजती नाही लवकर, ते निबार होत्यात. काय डाळ ठोसार, काय डाळ बारीक राहती. त्याच्यामुळं म्हणलं उलचे घालावं आपले पाट्या वाटून. कांदा वडा करतं माणूस त्यावर गोड होत्या, आवडत्यात आम्हाला. आम्ही पहिलं लय करायचो वडे, घरच्या डाळी राहायच्या शेतातल्या. नऊ नऊ दहा दहा किलोचे वडे घालून ठेवायचे, वर्षभर पुरवायचे. मग काळ्या मसाल्याचा वडा करायचा, कांदा वडा करायचा. कुठं करतात आता बाया मिक्सरमध्ये वडे करतात, ते नाही मला पडते.
बघितलं का तुम्ही सर्वांनी बाईचं हे काम?
हा.
आणि तुम्ही म्हणाल तू का नाही करत पाट्यावर, तर मला काही पाट्यावर तिच्यासारखं वाटता येत नाही आणि मी जे वाटलं ते तिला पटत नाही. खरं तर मला वडे कसे घालायचे याची प्रॉपर तुम्हाला व्हिडिओ दाखवायची होती, पण तिने मी पाट्यावर तिला वाटून देणार नाही आणि मीच वाटेल आणि मी चांगलं वाटणार नाही म्हणून तिने स्वतःच हे सुरू केलं. तर म्हणलं चला आता तुम्हालाही दाखवावं बाईचं हे असं असतं, कोणाचं ऐकत नाही.
आता ती वडे कसे घालते ते पण तुम्हाला दाखवते हा. आणि बोटानेच तोडून तिला वडे घालायचे असतात. मी मात्र पिशवीत भरून वडे करते, असे थोडे थोडे सोडून मेहंदीच्या कोणासारखे, पण ती बोटाने भरूनच वडे करते. जर तुम्हाला कोणाला वडे घ्यायचे असतील तर आमच्या बाईकडून घ्या बरं का.
हा वडे घ्यायचे बाई काय निघाली काय नाव आहे बाई तो बाईला येईना बसता काय उघडता.
बाई आम्ही आता पाट्यावरचे वडे विकणार आहे.
हा विकणार आहे, नको काही बोलू.
जर कोणाला घ्यायचे असतील तर ऑर्डर करा बरं का, आमची बाई बनवून देईन.
नाही नाही
मी नंबर देते, त्या नंबरवर कॉल करा आणि वड्यांची वड्यांची ऑर्डर द्या बरं का.
नको बाई. काय नका काय येडी झाली बाई ही पोर. मी आपलं माझ्याला उलची खाय पुरते करते तर ती विकायला विकायला सांगत.
हां बघा, हां तुम्हाला जर कोणाला लागत असतील घरगुती बाईच्या हातचे वडे,
मला काय मला काय तोटा नाही गेला, मला माहीत पोरं देतात खाय प्यायला, पण ही माझ्या हवस आहे म्हणून मी करते.
जर तुम्हाला वडे विकत लागत असतील बाईच्या हातचे तर ऑर्डर करा. जे पाच रुपयात दहा रुपयात वडे बाई देईन, कारण तिला तोटा नाही आहे पैशांना.
हा
आणि जर कोणाकडे पैसे नसतील तरी पण ऑर्डर करा, बाई तुम्हाला फ्रीमध्ये वडे करून देईन.
हा
बाईला काही पैशांना तोटा नाही आहे. बाईचा मुलगा कोट्याधीश आहे, हो ना?
हा
बघा बाईचा मुलगा कोट्याधीश आहे, पण बाईला वडे घरचेच खायचे, सगळ्या गोष्टी विकत मिळतात. आणि बाईचं हे काम चालूच आहे. हे असे जुने माणसं फार हेकड असतात. सगळं सुख घरामध्ये असतं, पण त्यांना त्यांच्या पद्धतीनेच करायचं असतं. हो ना ग बाई?
हा हो ना.
तुझी ओळख सांग ना, आपले सबस्क्रायबरला सांग ना तुझी ओळख. आ
काय ओळख सांगू त्यांना, पाहतात मला रोज ते.
तुला किती मुलं आहेत ते सांग.
मला दोन मुलं आहेत, तीन मुली आहेत.
दोन मुलं तीन मुली, म्हणजे पाच आहे.
एक मुलगी एक मुलगी माझ्या जवळच आहे, पण ती माझी मायापाशी नाही, माझ्याजवळ राहिलाय वाहिली तिच्या घरात, माझ्या घरात नाही बरं का. माझी येड्या काढी ती का ती मुलगी माझ्या शेजारी राहती, तिच्या घरापायी माझ्या पोरांनी घर घेऊन दिलं आम्हाला राहायला. कधी माझं गुडघ्यांचं ऑपरेशन केलं, माझ्या पोरांचे वडील आजारले थोडे, मग माझ्या पोराने काय केलं, माझ्या पुरीपाशी घर घेऊन दिलं आम्हाला राहायला. पुरीचा आसरा होईल, पोरं लांब लांब यात, आमच्या पुरीपाशीच राहते. आता वडील गेले पण आता मी आहे तिच्यापाशी, तिच्या आसऱ्याला राहते, तिच्या घरापाशीच घर घेतले जवळ समोर दार.
ती तिच्या घरात बसते तर मला दिसत, मी माझ्या घरात बसते तर तिला दिसते. असं घर घेतलंय आमच्या नशिबाने, फार पुरी पैसेच घर मिळालं आम्हाला बी घ्यायला एका एका दिवसात घर घेतलं. आणि आई बापा ठुले त्या घरी आणून बहिणीच्या आधाराला. माझा मुलगा लय लांब आहे योग परदेशात, दुसरा आहे तोय थोडा लांबच आहे. दुसरा मुलगा लहान म्हणतो आता पुण्याला चाला मायापाशी, मा मोठं घर आहे ते जरा, पण आम्हाला करमत नाही ना त्या पुण्यामध्ये. ती आमच्या गावाजवळ आहे. काय मी यानं जाणं या जिडं घर घेतलं तिथे यानं जाणं होतं आमचं. संगमनेरचा आमचा बाजार होता, आमचं गाव आहे, तालुका आहे आमचा. इकडं आम्हाला सवय आहे संगमनेरची, इकडं करमत.
बघितलं का आमची बाई किती छान गप्पा मारते, खूप छान गप्पा मारते. त्यामुळं तुम्हाला जर वड्यांची ऑर्डर द्यायची असेल ना तर आमच्या बाईला वड्यांची ऑर्डर द्या बरं का. आणि बाईची ऑर्डर काही मनावर घेऊ नका, अशीच गंमत केली. पण बाई किती घाबरते पाहिलं ना. हे पहा आता बाई लागली वडे तोडायला आणि बोटानेच वडे तोडती बरं का. तुम्हाला दाखवते आता जवळून किती छान वडे तोडती. हे बघा असे वडे तोडती. जर कोणाला लागत असतील तर पटकन सांगा.
ए बावळा बावळ्यावर काय बोलत ती?
मग
नको बाई,
तुझ्या सगळ्या सबस्क्रायबरला तुझ्या हातचे वडे खायचे.
बाय बाय रांदा कोटाई बाई. माझ्या घरी या खायला, मी तुम्हाला कालवण करून खाऊ घालीन, कालवण करून खाऊ घालीन या.
हा बाईचे वडे खायला या बरं का. हे बघा
मस्त मस्त कांदा वडा करीन सुका सुका.
किती छान वडे तोडतीये. आणि हे ताटं घेतलेत आता ताटांमध्ये उन्हात ती वाळत टाकणार. आणि हे एवढंसं पीठ आहे वड्याचं, म्हणजे तिने ते पाट्यावर वाटलेलं. आणि चालू आहे तिचं आता टेबल खुर्चीवर बसून वडे घालायचं काम. मी आता बाहेरून आले आणि माझ्या छोट्या आईला उपवास होता, तर तिने माझ्यासाठी खूप छान गरम गरम हे बघा ही चटणी आहे, हे भगरीचे धिरडे आहेत, किती छान केलेत तिने.
Okay, okay.
मी याची व्हिडिओ काढली असती पण मी बाहेर फिरत होते त्यामुळे व्हिडिओ काढणं मला शक्य नाही झालं. पण तिने माझ्यासाठी आल्यानंतर गरम गरम डोसे करून दिले. ते असं असतं आईजवळ असल्यावर खायला गोड धोड मिळतं. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा,
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा आणि हा.
कसे दिसतात वडे असे?
किती छान वडे घातलेत ना, एकदम बारीक बारीक अशी मस्त.
जेवायला मिळालं एक वाजता.
हम्म, ह्या वड्यांमुळं खूप उशीर झाला आणि तिला उपवास होता.
वडे घातले. हा, एक वाजता एक वाजता जेवायला मिळाले.
तिला उपवास होता आणि मी पण एका कार्यक्रमाला बाहेर गेले होते, पण तिने कार्यक्रमावरून आल्यावर मला गरम गरम धिरडे आणि बटाट्याची चटणी मस्त करून ठेवली होती. आणि आईच्या हातचं खायला नशीब लागतं, तसं माझं नशीब खूप चांगलं आहे. मी गरम गरम छान छान मस्त खाते.
हे माझं छोटं पिल्लू शेंडेफळ, शेंडेफळ हे.